हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे दिवाळी स्पेशल एकदम खमंग आणि कुरकुरीत टिकाऊ चिवडा. तर आपल्याला एक मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. बघू शकताय, एकदम असं हे पातळ पोहे असतात ते चिवड्यासाठी खास. तर एक अर्धा किलो पातळ पोहे आहेत, जाड कढई घेतलेली आहे. तर आपल्याला मीडियम गॅसवर असे थोडे थोडे टाकून खमंग असे कुरकुरीत होईपर्यंत गरम करून घ्यायचे आहेत. तर ही आपल्याला गरम करते वेळेस जाड बुडाची मोठी कढई लागणार आहे. तर मी असं थोडे थोडे करून एक अर्धा किलो पातळ पोहे आहे ते, तर थोडे थोडे करून असं गरम करून घेते मीडियम गॅसवर. आणि चिवडा करते वेळेस प्रत्येक जणाचे असे पातळ पोहे ते आकसतात, तर ते आकसू नये म्हणून खास ट्रिक बघूया आपण. तर हे पोहे भाजते वेळेस आपण एकदम मीडियम गॅसवर असं गरम करून घ्यायचे आहेत. आणि गरम करते वेळेस आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे पोहे अकसू नये म्हणून आणि चिवडा संपेपर्यंत आहे तसा कुरकुरीत राहण्यासाठी. तर आपल्याला याच्यामध्ये आता घालायचं आहे थोडं थोडं मीठ घालायचं आहे. तर मी असं भाजते वेळेस थोडं थोडं मीठ टाकून भाजूया, कारण पोहे अजिबात आकसल्या जाणार नाहीत, आहे तसे राहतात, अजिबात आकसत नाहीत मिठामुळे पोहे. तर एकदम असं मीडियम गॅसवर आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. तर पोहे पण आता सगळे थोडे थोडे करून मी जे भाजून झालेले आहेत. तर आपण इकडे तेल गरम करायला ठेवलेले, मी तेल गरम करून याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे खरबूस असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय, मस्त असे शेंगदाणे खरबूस भाजलेले आहेत. आता हे भाजलेले शेंगदाणे आपल्याला मोठ्या प्लेटमध्ये मी पोहे काढून घेतलेले आहेत, त्या पोह्यावर असं टाकायचे आहेत. तर असे मस्त असे शेंगदाणे खमंग भाजलेले आहेत, तळलेले आहेत. तर याच्या चिवड्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. तर आता मी एक वाटी बारीक पातळ चिरून घेतलेलं खोबरं आहे, तर हे पण आपल्याला ब्राऊन कलरमध्ये तळून घ्यायचं आहे. कोणाला पोह्यामध्ये खोबरं आवडते, कोणाला नाही आवडत, पण छान लागते असं दाताखाली आल्याच्या नंतर असं एकदम असं कलरबाज खोबरं, तर मस्त असं चवदार लागते चिवडा खोबऱ्यामुळे. तर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आता बारीक चिरून घेतलेली मी हिरवी मिरची घातलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट याच्यामध्ये घालू शकताय. तर याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली एकदम अशी हिरवी मिरची तळून घेतलेली आहे, कुरकुरीत होईपर्यंत अशी मिरची तळलेली आहे. तर मिरची तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये मिरची घालू शकताय, पण छान लागते हिरवी मिरचीचं पण हे असं खूपच एकदम असा कुरकुरीत चिवडा, चवदार असा आपला चिवडा दिवाळी स्पेशल आपण बनवत आहे. तर जिरे घातलेले आहेत, कढीपत्ता घातलेला आहे. आता घालायचं आहे डाळवं. तर एक वाटी मी असं डाळवं घेतलेलं आहे. तर एक वाटी आपल्याला डाळवं, मी गॅस बंद केलेला आहे. आता गॅस बंद केल्याच्या नंतरच आपल्याला हे सगळं घालायचं आहे. जिरं तडतडले की गॅस बंद केलेला आहे मी. आता याच्यामध्ये आपण डाळवं घातलेलं आहे, कढीपत्ता, जिरे याच्यामध्ये. आता याच्यात आपल्याला घालायचं आहे हळद. तर कलरसाठी आपल्याला फोडणीमध्ये हळद घालायची आहे. गॅस बंद केलेला आहे, तेल छान असं गरम झालेलं आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आता घातलेली आहे मी बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी अशी कोथिंबीर. तर तेलामध्ये फ्राय होते कोथिंबीर पण, कुरकुरीतपणा येतो कोथिंबीरला. तर मस्त असं हे व्यवस्थित सगळी मिक्स झालेलं आहे फोडणी आपली. गॅस बंद केलेला आहे. तर फोडणी थंड झाली की आपल्याला याच्यामध्ये पोह्यावर घालायचं आहे. आता ही फोडणी थंड झालेली आहे. तर आपण इकडं पातळ पोहे आहे ते चिवड्यासाठी आपण याच्यावर आता घालून घेऊया फोडणी. तर बघू शकताय मस्त असा चिवडा कुरकुरीत झालेला आहे आणि पातळ पोहे पण छान व्यवस्थित भाजलेले आहेत, अजिबात आकसलेले नाहीत, आहेत तशीच आहे आणि शेवटपर्यंत आकसणार पण नाहीत. आपण त्याच्यामध्ये भाजते वेळेस थोडं थोडं टाकून आपण मीठ टाकलेलं आहे. तर बेतानेच मीठ टाकायचं आहे आता. तर पूर्ण फोडणी याच्यावर पोह्यावर घेतलेली आहे आणि आपण अगोदर याच्यामध्ये भाजते वेळेस मीठ टाकलेलं आहे. तर अंदाज घेऊन तुम्ही तुमचा मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे पूर्ण चिवडा आता सगळीकडे आपली हळद लागली पाहिजे, फोडणी लागली पाहिजे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन्ही हाताने मस्त सगळीकडे लागेल फोडणी आपली, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असा खमंग आणि कुरकुरीत चिवडा झालेला आहे. तर बघू शकताय आणि टिकाऊ चिवडा आहे, 2-3 महिने सहज टिकेल असा चिवडा आहे. हे खूप भारी लागते, खूप टेस्टी लागते. पातळ पोह्याचा चिवडा नक्की या दिवाळीमध्ये करून बघा. बघता क्षणी कधी खाईल एकदम असा खमंग आणि कुरकुरीत झालेला आहे. बघू शकताय मस्त असा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. दिवाळी स्पेशल खमंग आणि कुरकुरीत चिवडा तयार आहे.